सुदाम दादा, हो का, ठीक आहे. संजय, तुमचे झाले का जेवण? नाही, नाही झाले. मैत्रेय दादा, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण दादा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. किरण दादा, मस्त केला ना मी व्हिडिओ? हो, मस्त आहे. सर्वच व्हिडिओ छान आहेत तुमचे. मैत्रेय दादा, पाऊस आहे का? नाही, नाही उपवास केला आज. सुदाम, चला ताई, ठेवू का, झोप येते. ओके, बाय सुदाम दादा, धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. मैत्रेय दादा, पाऊस आहे का गावी? <laughs> मैत्रेय दादा, जाम पाऊस आहे इकडे रत्नागिरीत. आता गणपतीतच आराम घेईल पाऊस. सुदाम दादा, लाईक पण केले तुम्हाला. Thank you, thank you Sudam दादा, धन्यवाद. संजय दादा, तुम्ही ताई तुम्ही पण गेला होता का शिर्डीला? नाही, बरेच वर्ष झाले शिर्डीला नाही गेलो. मैत्रेय दादा, आज कोणती भाजी? <laughs> आज कोणती भाजी केली? घेवड्याची भाजी केली आज. आणि गोडमध्ये खीर. आत्ताच केली ना म्हणून पटकन सांगता आले. मैत्रेय दादा, तुमची शेती पण असेल ना मग? संजय दादा, ताई जिओ कार्ड फेकून दिले आणि BSNL card घेतले आहे. का BSNLचा फरक आहे का जिओत आणि BSNL मध्ये? मैत्रेय दादा, मग काल कोणती केली होती? जाऊ द्या कालचा विषय.
कालच्या लाईव्हला सांगितली ना, काल कोणती केलेली होती. नाही, काल संध्याकाळी आपण लाईव्ह घेतलीच नाही, सकाळी घेतलेली दुपारी. मैत्री पहिले करायचे, आता कोणी नाही करत शेती. अच्छा. MIDC आल्या ना कोकणात पण, मग शेती कमी झाली. संजय दादा, एक वर्ष 1531 रुपये 2 GB. चांगलं आहे, चांगलं आहे. मैत्र दादा, पर डे किती GB आहे? सरिता ताई, पाऊस आहे का तिथे? अंजली, पाऊस नाहीये, क्लिअर वातावरण आहे.